केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल अर्थव्यवस्था, पर्यावरण आणि रोजगारासाठी जैवतंत्रज्ञान या बायो ई थ्री धोरणाला देखील मंजुरी देण्यात आली. आगामी काळात जैवक्रांती देशात घडेल असं सांगत जैवतंत्रज्ञानाशी संबंधित प्रयोग करायला प्रोत्साहन दिलं जाईल असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. संशोधन आणि विकास तसंच विशिष्ट क्षेत्रांमधील उद्योजकतेसाठी नाविन्यपूर्ण पाठबळ या धोरणामुळे मिळणार असून जैव उत्पादन आणि जैव कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र आणि बायोफाउंड्री स्थापन करून तंत्रज्ञान विकास आणि व्यापारीकरणाला यामुळे गती येईल असंही त्यांनी सांगितलं. हे धोरण शून्य कार्बन अर्थव्यवस्था आणि पर्यावरणस्नेही जीवनशैली यासारख्या सरकारच्या उपक्रमांना अधिक बळकट करेल असं ते म्हणाले. विज्ञान धारा या योजनेलाही काल मंत्रिमंडळानं मान्यता दिली. केंद्र सरकारच्या सध्या सुरू असलेल्या तीन प्रमुख योजना विज्ञान धारा या एकात्मिक योजनेत विलीन करण्यात आल्या आहेत. विज्ञान आणि तंत्रज्ञान, संस्थात्मक आणि मानवी क्षमता बांधणी, संशोधन आणि विकास तसंच नवोन्मेष तंत्रज्ञान विकास आणि उपयोजन या तीन योजनांचा यात समावेश आहे. सुमारे साडेदहा हजार कोटी रुपये या योजनेचा प्रस्तावित खर्च आहे अशी माहिती वैष्णव यांनी यावेळी दिली.